तुमचे दात वाकडे तिकडे आहेत का आणि तुम्ही braces लावण्याचा विचार करत आहात? मग नक्की पहा braces कसे काम करतात आणि ते तुमच्या हसू आणि चेहरा कसा बदलतात. आज आपण पाहूया braces दात हळूहळू कसे सरळ करतात. पहिले तुमच्यासाठी खास metal braces तयार केले जातात. ब्रॅकेट्स बसवल्यावर दात सरळ करण्याची प्रक्रिया सुरू होते. प्रत्येक दातावर ब्रॅकेट्स लावले जातात आणि मेटल वायर्सनी जोडले जातात. तुमचा जो दाताचा डॉक्टर असेल ते हलकेसे ते वायर्सला टाईट करत जातात, ज्यामुळे दात हळूहळू सरळ होतात. दात सरळ होताना तुमच्या चेहऱ्यातही मोठा बदल दिसून येतो. दातांचे हाड, ज्याला आपण सायंटिफिक लँग्वेजमध्ये ॲल्व्हिओलर बोनसुद्धा म्हणतो, दाबामुळे नव्या जागेसाठी स्वतःला बदलतं. या पूर्ण प्रक्रियेला तुमच्या केसवरती आधारित 1 किंवा 3 वर्ष लागू शकतात. 2 ते 3 वर्षात दात सरळ होतात, होठ आणि जबड्याचा आकार अधिक आकर्षक दिसतो. यामुळे तुमचं हसू सुंदर होतं, चेहराही अधिक संतुलित आणि स्पष्ट दिसतो आणि तुम्हाला नवा आत्मविश्वास मिळतो. जर तुम्हाला ब्रेसेसबद्दल अधिक माहिती हवी असेल किंवा तुम्हाला काही प्रश्न असतील तर दंतमित्र क्लिनिकला नक्की भेट द्या. आणि हो, असेच उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी Tooth Talk with Dr. Sid या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.